जिल्हा परिषद उर्दू उच्च प्राथमिक शाळा Raipur येथे गंभीर शिक्षक तुटवडा असल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे शैक्षणिक नुकसान होत आहे. या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायत रायपूरचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समिती व पालकवर्ग यांच्या वतीने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. सदर शाळेत 500हून अधिक विद्यार्थी असून शासनमान्य 16 शिक्षक पदे असताना प्रत्यक्षात फक्त 10 शिक्षक कार्यरत आहेत. त्यापैकी 6 शिक्षक दीर्घ रजेवर असल्याने केवळ 4 शिक्षकांच्या बळावर संपूर्ण शाळा चालविण्याची वेळ आली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांची संख्या असताना शिक्षकांच्या कमतरतेमुळे दर्जेदार शिक्षण देणे अशक्य झाले आहे. निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की मागील 2 वर्षांपासून शिक्षक पदांची भरती न झाल्याने व अतिरिक्त शिक्षकांची शाळेत नियुक्ती न झाल्याने विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. विज्ञान, गणित, इंग्रजीसारखे विषय शिक्षकांच्या अनुपस्थितीत विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकवले जात नाहीत. गावकऱ्यांनी पुढे सांगितले की ऑनलाईन जिल्हा अंतरावर सर्वेक्षणातही शिक्षकांची कमतरता अधोरेखित झाली असून वारंवार तक्रारी करूनही यावर ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे पालक वर्गामध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. RTE right to education act 2009 व NEP 2020 नुसार प्रत्येक विद्यार्थ्यास दर्जेदार शिक्षण देण्याची हमी सरकारची आहे. मात्र शिक्षकाच्या कमतरतेमुळे हा हक्क वंचित राहतो आहे. त्यामुळे 6 रिक्त शिक्षक पदांवर तातडीने नियुक्त्या कराव्यात अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व पालकवर्ग उपस्थित होते. योग्य तो निर्णय न झाल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. रायपूर ग्रामस्थांचा आवाज आता अधिक तीव्र झाला असून लवकरच उपाय न झाल्यास जिल्हा परिषदेसमोर पालकवर्ग आणि ग्रामपंचायत आंदोलन छेडण्याची शक्यता आहे.